मराठा समाजासाठी उभारण्यात येणारं राज्यातलं पहिलं मराठा भवन पंढरपूरमध्ये साकारण्यात येत असून या मराठा भवनच्या मंजुरीपासून ते पायाभरणीच्या शुभारंभापर्यंत आमदार समाधान आवताडे यांनी सरकारची पाठ न सोडता सातत्यानं पाठपुरावा केल्यामुळं या कामासाठी एकूण पाच कोटी रुपये शासनानं मंजूर केले आहेत. परंतु सदरचा हा निधी आणखीन कमी पडत असल्यानं आमदार समाधान आवताडे यांनी या कामासाठी सरकारने आणखीन दहा कोटी रुपये द्यावे अशी मागणी सकल मराठा समाजाच्या वतीनं शासनाकडे केली आहे. या मागणीचा विचार करत या निधीची देखील तरतूद लवकरच होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केली आहे. बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कार्तिकी एकादशीच्या पूजेसाठी पंढरपूर येथे आले असता सकल मराठा समाजाच्या वतीनं या कामासाठी त्यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्याचबरोबर पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आमदार समाधान आवताडे यांनी रात्री बारा वाजता मराठा भवन व सारथीच्या केंद्र उभारण्याची मागणी अधिवेशनामध्ये केली होती. दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी गजानन महाराज मठाच्या पाठीमागील जागा ही मराठा भवनासाठी देण्यात यावी यासाठी पत्रव्यवहार देखील करण्यात आले होते. त्याचबरोबर पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी देखील वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळं त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी मराठा भवनासाठी निधी मंजूर केला असल्याची घोषणा केली होती. त्यानंतर काल सतरा जुलै रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आषाढीच्या निमित्तानं पंढरपूर येथे आले असता त्यांच्या हस्ते मराठा भवनाचा पायाभरणीचा कार्यक्रम देखील संपन्न झालाय. आता लवकरच हे भवन साकार होणार असून पंढरपूर तसेच परिसरातील मराठा बांधवांनी आमदार समाधान आवताडे आणि शासनाचे आभार मानले आहेत. या कार्यक्रमाच्या प्रसंगी मर्चंट बँकेचे चेअरमन नागेश काका भोसले, नगराध्यक्ष सौभाग्यवती साधनाताई भोसले, दीपकदादा वाडदेकर, महेश डोंगरे, अमरजित पाटील, संतोष कवडे, अनिकेत देशमुख आदी मान्यवर मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होती. आमदार समाधान आवताडे यांनी पाठीमागच्या तीन वर्षांपासून लोकप्रतिनिधी म्हणून नियुक्ती झाल्यानंतर मतदारसंघामध्ये विकास कामांचा झपाटा लावला आहे. मराठा समाजाच्या प्रश्नासाठी देखील सातत्यानं ते आग्रही राहिले असून मराठा आरक्षणाचा प्रश्न असो किंवा मराठा भवनाचा प्रश्न असो, हे प्रश्न विधानभवनामध्ये मांडत असताना त्यासाठी भरीव काम सरकारच्या वतीनं झालं पाहिजे ही मागणी त्यांची आग्रही राहिले. यासोबत मराठ्यांच्या प्रश्नासाठी सातत्यानं सरकार दरबारी मागणी लावून धरणाऱ्या समाधान आवताडे यांनी परवा नुकत्याच पार पडलेल्या राज्याभिषेकाच्या दिवशी देखील मतदारसंघातील तरुणांना रायगड येथे जाण्यासाठी गाड्यांची सोय केली होती. त्यामुळे मराठा आरक्षणाचा प्रश्न असेल, मराठा भवनाचा प्रश्न असो किंवा मराठा समाजाच्या अस्मितेचा प्रश्न असो, या प्रत्येक प्रसंगी आमदार समाधान आवताडे हे खंबीरपणानं लोकप्रतिनिधी म्हणून मराठा समाजाच्या सोबत उभा राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळं सध्या संपूर्ण मतदारसंघातला मराठा समाज हा आमदार समाधान आवताडे यांच्या बाबतीत सकारात्मक असल्याचं चित्र पाहायला मिळतंय.